हल्ली पत्रकारांनी सत्ताधाऱ्यांना karjmafiचा प्रश्न विचारला की ते कमालीचे चिडतात. त्यामुळं अनेक पत्रकार karjmafiचा प्रश्न विचारायचं डेअरिंग करत नाही. परंतु काही बहादूर पत्रकार असतात, ते प्रश्न विचारतात आणि नेत्याला परत त्याच्या उत्तरावर प्रतिप्रश्न सुद्धा करतात. अशाच पद्धतीची घटना ajit pawar सोबत काल झाली. त्यांनी karjmafiविषयी त्यांची भूमिका काय व्यक्त केली, शेतकऱ्यांची तळपायाची आग मस्तकात जाण्यासारखं ते पहिले काही मिनिटं बोलले, परंतु नंतर त्यांनी जी सावरासावर केली त्याच्यातनं त्यांना आपल्याला शेतकऱ्यांना karjmafi द्यावी लागणार आहे ही गोष्ट त्यांनी ऍक्सेप्ट केलेली आहे. ही त्या पत्रकाराची आणि आपली जीत आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. जेव्हा काल अजित पवारांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की दादा karjmafiचं आश्वासन दिलं होतं त्याचं काय झालं, कारण की सध्या वसुलीसाठी मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतो आहे किंवा बँकांच्या वसुलीवर त्याचा परिणाम होतो आहे. त्यावेळेस अजितदादा ठरल्याप्रमाणे प्रचंड चिडले आणि त्या पत्रकारांना त्या ठिकाणी ते चिडल्यानंतर की बुवा मी त्यांना तेच म्हणायचं होतं की मी बोललो नव्हतो वगैरे वगैरे. दादा तुम्ही नव्हते बोलले, तुम्ही खूप हुशार आहात, तुम्ही तुमच्या भाषणामध्ये उल्लेख केला नाही, परंतु तुमच्या मंत्रिमंडळाचे प्रमुख आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी गळा ताणू ताणू सांगितलेला आहे आणि ते अजूनही त्यांच्या शब्दावर ठाम आहेत. मग तुम्ही का आमच्या शेतकऱ्यांचा रोष घेता? तुम्ही पण व्हा ना तयार, करा ना karjmafi. मग ते अशा पद्धतीने अजितदादा बोलल्यानंतर नंतर त्या पत्रकारांना प्रश्न विचारला की दादा कर्नाटक मधल्या सरकारनं सरकार आल्या आल्यानंतर पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये karjmafiचा निर्णय घेतला, तर त्या ठिकाणी ते बोलले, अजितदादा बोलले की जा तुमचे काही पत्रकार मित्र असतील त्यांना विचारा की कर्नाटकची परिस्थिती काय आहे आताची. म्हणजे कर्नाटकची परिस्थिती काय आहे या म्हणजे तुम्हाला आता इतकी आर्थिक शिस्त सुस्ती आहे का? निवडणुकीच्या आधी तुम्हीच घोषणा दिली ना की आम्ही आमचं सरकार आल्यास आम्ही शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करू, आणि आता तुम्हीच म्हणता आर्थिक शिस्त आम्हाला लावायची, आता तुम्हीच म्हणता आम्ही सर्वसमावेशक आमचा अर्थसंकल्प सादर केला, आता तुम्हीच म्हणता आम्ही लाडकी बहीण, कृषी अशा सगळ्या वेगवेगळ्या योजना राबवतो आहोत. हे दुटप्पी भूमिका आहे, राज्य डबघाईस गेलेलं आहे, परंतु आम्ही भूमिका घेतलेली आहे. शेतकऱ्यांच्या karjmafi झाल्याशिवाय दुसरी कुठलीच गोष्ट होणार नाही आणि ती सरकारला करावी लागेल. मग भले काही करायचं काम पडलं चालेल. शेवट अजितदादा असं म्हटले की मध्यंतरी आम्ही आधी लाडकी बहीण योजना चालू केली, ती चालूच ठेवली, आम्ही शेतकऱ्यांना वीज बिल माफी दिली. आता वीज बिल माफीचा पण खूप वेगळा कैलास पाटील यांनी, आमदार कैलास पाटील यांनी विषय काढला होता की कशा पद्धतीचा ते एक जुमला आहे. आणि त्याच्यानंतर अजितदादा म्हणाले की मध्यंतरी निवडणुकीच्या टायमात आम्ही काही घोषणा केल्या होत्या आणि आम्ही त्या घोषणांपासून पळून नाही जात आहोत. आमची आर्थिक परिस्थिती सुधारली की आम्ही त्या सगळ्या गोष्टी करू, परंतु शेतकरी मेल्यावर जर तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार असेल तर ती आम्हाला नकोय. शेतकऱ्याचा जीव महत्वाचा आहे आणि तो जीव वाचून तुमची आर्थिक परिस्थिती बिघडली तरी चालेल. तुम्हाला वेतनांवर खर्च करायला पैसे, आता खासदाराचा पगार वाढ केलेली आहे 24%, इतर गोष्टीवर तुम्हाला खर्च आहे, मग शेतकऱ्यावर तुम्ही खर्च का करत नाही? तो टॅक्स भरत नाही का?
तो या देशाचा नागरिक नाहीये का? त्याला इतर नागरिकांप्रमाणे सुखानं, सन्मानानं आणि स्वाभिमानानं जगण्याचा अधिकार नाहीये का? अजित दादा, तुम्ही शेतकऱ्यांचा रोष घेऊ नका आणि इतके चिडू नका, अन्यथा तुमचा सुपडा साफ करायला फार वेळ शेतकरी लावणार नाही, ते लक्षात ठेवा. शेतीमाती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.